नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. गाऊन दाखवायचे तुम्हाला, अल्फाईनचे गाऊन आहेत. होलसेलची ऑर्डर आहे, म्हणजे या ताईंनी विक्रीसाठी गाऊन घेतलेत, सॅम्पल पीस घेतलेत सगळ्यातले. चला लगेच वेळ न घालवता गाऊन दाखवते तुम्हाला. तुम्हालाही जर गाऊन माझ्याकडून शिवून घ्यायचे असतील तर स्क्रीनवर मी माझा नंबर दिलाय, त्या नंबरला मला कॉन्टॅक्ट करा आणि तुमची ऑर्डर बुक करा. ऑर्डर मिळायला थोडा वेळ लागतो, कारण ॲक्च्युली मी टेलरिंगचं माझं शॉप आहे आणि त्या ऑर्डर बघत बघत मी ह्या ऑनलाईन ऑर्डर करते, त्यामुळे तुम्हाला थोडासा उशीर होऊ शकतो ऑर्डर द्यायला. म्हणजे सांगताना जर 8-10 दिवस सांगितलं असेल तर 20 दिवस लागू शकतात, 21 दिवस लागू शकतात, तरी तेवढं सहकार्य करा. पण येणारे गाऊन हे तुमच्याकडं खूप छान क्वालिटीचे येतील. आज मी सगळे अल्फाईनचे दाखवणार आहे आणि अजून 4-5 दिवसांनी सगळ्या कॉटनच्या ऑर्डर दाखवणार आहे. चला बघूयात.
हे बघा, आपण आता गाऊन बघायला सुरुवात करूयात. सगळे अल्फाईनचे गाऊन आहेत आजचे जे दाखवणार आहे ते. अल्फाईनचं कापड खूप छान असतं, स्किन फ्रेंडली असतं. ए लाईन गाऊन आहे, चुण्या नसणारा गाऊन आहे. अगदी नावाला पुढं दोन छोट्या छोट्या प्लेट आल्या आहेत, पायपिंग केली आहे आणि हँड एम्ब्रॉयडरीवर माझा भर आहे. म्हणजे कुठं जर फॅशन करायची वेळ आली तर छोटीशी हँड एम्ब्रॉयडरी केली आहे. मागून प्लेन आहे, पुढूनही प्लेन आहे. नावाला अगदी छोट्या छोट्या दोन प्लेट आहेत. आता दुसरा गाऊन दाखवते. आता हा गाऊन आहे बघा गोल्डन कलरचा, खूप सुंदर फॅब्रिक आहे. ज्यांना हल्ली बघा पेस्टल कलरची फॅशन आली आहे, म्हणजे लाईट कलर घालायची फॅशन आली आहे, त्यांच्यासाठी हा गाऊन खूप छान दिसतो. सिंपल सोबर असा पुढून मागून चुण्यांचा हा प्रकार आहे. मागून गोल राऊंडला खालून पायपिंग केली आहे, कॉन्ट्रास्ट कलरची पायपिंग दिलेली आहे. खिसा आलेला आहे प्रत्येक गाऊनला. 44 छातीपर्यंत बसेल असा हा गाऊन केलेला आहे. गळ्याच्या पुढं इथं पुढं बघाल तर लेसचीच सुंदर अशी फॅशन केली आहे आणि पायपिंगची फॅशन केली आहे. त्याच्यानंतर हा इंग्लिश शेडमधला गाऊन आहे, डबल टोनमध्ये जातोय हा गाऊन. खरं तर ह्याची शेड बघायला गेलं तर इंग्लिश शेडच आहे, ऑलिव्ह शेड म्हणू शकू आपण याला.
बाह्यांना लेस केली आहे. लेस आणि पायपिंग दोन्ही दिलं आहे बाहीला देताना, थोडासा एक लूक यावा गाऊनला म्हणून. आणि गळ्यालाही लेस आणि राऊंड नेक दिलाय, पायपिंग पण आहे आणि लेस पण लावलेली आहे. मागूनही बऱ्याचशा बायकांना मागून चिटकू नये असं वाटतं, त्याच्यासाठी मागूनही गोल गळा केलेला आहे आणि पायपिंग केलेली आहे. प्रत्येक गाऊनला मॅचिंगच्या कापडाचा खिसा दिलेला आहे. हा मॅचिंगच्या कापडाचा खिसा, इंटरलॉक, प्रत्येक गाऊनवरून डबल शिलाई, अस्तरची, पायपिंगच्या कापडाची क्वालिटी चांगली, असे सगळे गाऊन तुम्हाला या रेटमध्ये रेडीमेडमध्ये मिळणारच नाही. त्याच्यानंतर अल्फाईनचाच हा अजून एक कलर आहे, ब्लॅक कलर. त्याला बटनांची फॅशन केली आहे, चुण्या वगैरे काही नाहीत. ए लाईन गाऊन आहे हा. सगळ्याची बाही लांबी 7 आहे. हा 42 चेस्टपर्यंत बसू शकेल, म्हणजेच एक्सेल साईजचा गाऊन आहे. बऱ्यापैकी सगळे गाऊन हे एक्सेल साईजचेच केलेले आहेत. हा बघा आता एक फिडिंग वगैरे करण्यासाठी लागला गाऊन, किंवा काही काही बायकांना बटणं पुढं आवडतात आणि प्लेट्स असा गाऊन आहे हा. इस्त्री केल्यावर हा गाऊन अजूनही सुंदर दिसेल, पण मी काही इस्त्री वगैरे केलेली नाही आहे. पुढच्या साईडला लेसचं काम केलं आहे. चुण्यांचा गाऊन आहे. बाही लांबी बऱ्यापैकी आहे, जशी पाहिजे अशी बाही लांबी आहे. आणि मुख्य म्हणजे शोल्डर, पुढचे गळे हे सगळे व्यवस्थित असतात. रेडीमेडसारखे गळे मोठे नसतात किंवा शोल्डर अगदीच अघळपघळ नसतं. रेडीमेड गाऊन अगदीच गबाळ्यासारखे दिसून जातात, त्याला अल्टर करायला, डबल शिलाया मारायला पैसे जातात, तसं नाही. आणि आतलं अस्तरसुद्धा रेडीमेडचं तुम्हाला माहीत असेल, पांढरं अगदीच जाळी लावलेली असते, तसं नसतं, चांगल्या क्वालिटीचं अस्तर लावलेलं असतं. आता हा परत पुढचा बटनांचाच गाऊन आहे. बटणं आहेत, लेस, पायपिंग, सुंदर असा पानगळा आहे, पानगळ्या टाईप आपण याला म्हणू शकतो. बटणं आहेत. तुम्हाला यातला जो पॅटर्न आवडेल, तुम्हाला जर बटणं हवी असतील, ह्याच्यातला हा कलर आवडला आहे, हा कलर आवडला आहे पण फॅशन ती करा, असं तुम्ही काहीही तुमच्या यानं सजेस्ट करून मला कळवू शकता. माझा नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, त्या नंबरला मला कॉन्टॅक्ट करा. सातारमधून मी सगळीकडं लांब लांब माझे हे गाऊन म्हणा, स्वामी समर्थांची वस्त्र म्हणा किंवा डिझायनर कुर्ती, असं सगळं तुम्हाला काही शिवायचं असेल तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकता. आता हा सुद्धा पेस्टल कलरचाच, पेस्टल पिस्ता कलरचा हा गाऊन आहे. ए लाईन गाऊन आहे, याला कुठेही चुण्या वगैरे नाही आहेत. अशा पेस्टल कलरला सिम्पल सोबर ठेवलेलंच आवडतं, तरीही मी त्याला बाहीला फ्रिल दिले आहे. तुम्हाला नको असेल फ्रिल तर तुम्ही तसं सांगू शकता. दिसायला खूपच सुंदर आहे. खालूनही ह्याला फ्रिल दिलेली आहे.
गळ्याला त्याच कलरची किंचित वेगळ्या शेडमधली लेस दिलेली आहे. पानगळा आहे आणि पानगळ्याला लेस त्याच आकारामध्ये डबल फिरवलेली आहे. आपल्या प्रत्येक गाऊनची हाईट ही भरपूर आहे, म्हणजे 57, 58 हाईट असेपर्यंत हे गाऊन छान बसतील. मुख्य म्हणजे हे कापड आकसत नाही आपलं. आता हा ए लाईनचाच गाऊन आहे. ह्याला सिंपल सोबर फक्त पायपिंगची फॅशन केलेली आहे आणि रफल स्लीव देऊन त्याच्याखाली फ्रिल दिलेली आहे. ही स्लीव खूप ट्रेंडमध्ये आहे. घातल्यावरती हा गाऊन खरंच खूपच सुंदर दिसतो. आपल्या गाऊनचं कापड हे म्हणजे हाय क्वालिटीचं आहे. ह्याचे कलर जात नाहीत, ह्याच्यावरची प्रिंट जात नाही, गोळे येत नाही, आकसत नाही. हे गाऊन जर तुम्ही बाहेर घ्यायला गेलात तर 900, 800, 900, 1000, 1200 या रेंजमध्ये येतात या कापडाचे. पण माझ्याकडं हे गाऊन तुम्हाला 450, 500पर्यंत कापडासकट शिवून मिळतात. म्हणजे शिपिंग सकट जर बघायला गेलात तर 500ला गाऊन तुम्हाला शिवून मिळेल. साताऱ्यातीलच जर असाल तर 450मध्ये तुम्हाला हा गाऊन शिवून मिळेल. लेस वगैरेचे पैसे थोडेसे कधी कधी ॲड करायला लागतात. आता हा पुढचा गाऊन बघूयात. हे कापड आता संपलंय, याच्यामधले कलर अवेलेबल आहेत. हे आत्ता जे दाखवते हे फक्त संपलंय, बाकीचे आहेत कापड सगळे. याला पायपिंग न करता एक जाड पट्टीची फॅशन दिलेली आहे आणि नेकला एम्ब्रॉयडरी करून त्याच्यावर मोत्याचं काम केलंय. पान गळा करून गळ्याला नाजूक, अतिशय नाजूक अशी पायपिंग केलेली आहे. कापडाची क्वालिटी, कापडाचा फील हा तुम्हाला जवळून दाखवल्यामुळं नक्कीच कळलं असेल की कापड काय क्वालिटीचं आहे. तरी नक्की ऑर्डर करा. ऑर्डर बुक केल्यानंतर साधारण 15 दिवसामध्ये तुम्हाला ऑर्डर तुमच्या घरपोच मिळेल. हा इलॅस्टिकचा पॅटर्न आहे. ह्याला फ्रंट आणि बॅक दोन्ही साईडला इलॅस्टिक आहे, दोन्ही सेम, त्यामुळं ह्याला कुठं कुठं संडे मंडे पॅटर्न असंही म्हणतात. फुग्याची स्लीव दिलेली आहे आणि फ्रंटला पॉकेट दिलेलं आहे. प्रत्येक गाऊनला शिलाई ही डबल आहे, इंटरलॉक केलेला आहे, त्यामुळं गाऊन टिकण्यासाठी उत्कृष्ट आहेत. पायपिंगसाठी वापरलेलं कापडही चांगल्या क्वालिटीचं आहे. तरी हे सगळं भरपूर असं कापड आपल्याकडं अवेलेबल आहे. तरी तुम्हाला ह्याच्यातलं जे कुठलाही पॅटर्न आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढून मला सेंड करा. चला बाय. आता बघा हे एवढे गाऊन आहेत, 12 गाऊन आहेत एकाच ताईंचे, विक्रीसाठी त्यांनी घेतले. तुम्हीही अशा विक्रीसाठी किंवा तुम्हाला स्वतः घालण्यासाठी, गिफ्ट देण्यासाठी माझ्याकडून गाऊनचं पार्सल नक्कीच मागवून घ्या. आज इथंच थांबते. बाय.